पहिलं अधिवेशन आहे, 6 दिवसाचं होतं, त्यामुळे काही लक्षवेधी प्रश्न नव्हते. पण या अधिवेशनाच्या आधी विदर्भाला विदर्भाचा मुख्यमंत्री मिळाला. विदर्भाच्या जनतेने ज्याकरता मत टाकलं, त्यांच्या मनात जे काही होतं ते देवेंद्रजींच्या माध्यमातून आमचं स्वप्न, विदर्भाच्या जनतेचं स्वप्न पूर्ण झालं आहे. ते पूर्ण माननीय नरेंद्र मोदी साहेब असतील, नितीनजी असतील, नड्डा साहेब असतील, अमित शाह साहेब असतील, पूर्ण पार्लमेंटरी बोर्ड असेल आणि पूर्ण केला आहे. देवेंद्रजींनी 14 ते 19 या विदर्भाकरता काय केलं हे जनतेला माहिती आहे. त्यामुळे ते ट्रेलर होतं, आता पिक्चर 24 ते 29 होईल. विद्यार्थी असतील, बेरोजगार युवक असतील, सामाजिक प्रश्न असतील, आदिवासींचे प्रश्न असतील, विदर्भाचा पर्यटनाचा विषय असेल, विदर्भाच्या शेतकऱ्यांचा विषय असेल, धान कापूस असेल, तुरी असतील, विदर्भातल्या यवतमाळसारख्या भागाचा आत्महत्येचा प्रश्न असेल, समृद्धी हायवे झाला तसा शक्ती हायवेचा विषय असेल, असे अनेक प्रश्न, सिंचन असेल, जलयुक्त शिवार असेल, विद्यार्थ्यांच्या अडचणी असतील, स्कॉलरशिप असेल, सगळे विषय देवेंद्रजींच्या माध्यमातूनच पूर्ण होऊ शकतात असा विश्वास विदर्भाच्या जनतेला होता. म्हणून महायुतीच्या पाठीशी जवळपास 50-52 आमदार 62 पैकी आले आहेत. त्यामुळे म्हणूनच त्या अपेक्षा देवेंद्रजी पूर्ण करतील असा विश्वास नाही, त्यांनी ते वचन दिलं ते पूर्ण करतील असा मला विश्वास आहे.
लव जिहादवर काल तुम्ही मुद्दा मांडला आहे, नेमकं काय
नाही, मुद्दा रोज अशा घटना घडतात आहे की शिक्षित मुलींना खोटी आयडेंटिटी सांगून, खोटे पत्ते देऊन, खोटे आधार कार्ड दाखवून फसवल्या जाऊन राहिलं, लग्न होऊन राहिलं, झोपडपट्टीत नेऊन त्यांना छळ होऊन राहिला, तक्रारी होऊन राहिल्या, त्या मुलीकडल्या परिवाराला धमक्या येऊन राहिल्या. त्यामुळे हे जर टाळायचं असेल तर जसं छोट्या मुलींच्या बाबतीत अत्याचार झाला की पास्को कायदा तयार झाला आहे, त्याच धर्तीवर तितकाच कडक योग्य कायदा लव जिहादच्या बाबतीत व्हावा, धर्मांतर चुकीच्या पद्धतीने जे धर्मांतर होतं त्याच्या बाबतीत व्हावा, अशी आमच्या सगळ्यांची मागणी आहे आणि निश्चित देवेंद्रजी पूर्ण करतील असा आम्हाला विश्वास आहे.